नमस्कार मित्रांनो, आज 5 डिसेंबर आहे आणि चिखलीमध्ये आहोत आपण. दादांना जे काही दुग्ध व्यवसायाच्या म्हशी वगैरे आहेत तिथं बोर घेतलेला आहे. आता काय परिस्थिती आहे तिथली पाण्याची?
तिथं म्हणजे 2 मिनटं 1 मिनटाच्या वर चालू नाही राहिला तो सध्या.
2 मिनटं बोर चालतो. किती घेतला आहे तुम्ही तो?
तो 265.
265 फूट. तर पैसे नसल्यामुळं थोडी परिस्थिती खराब आहे त्याची सध्या. तर 2 एक महिन्यानंतर तो पॉईंट होईल. परंतु जो विहिरीचा आडवा बोरवेल आहे त्याला 1 इंच पाणी खालून आहे आणि इथं एक 1.25 इंचाची लाईन आहे. जो बोरवेल आपण ब्लास्ट करायचा सांगितलेला आहे, 400-500 रुपयामध्ये हे काम होईल आणि ईश्वर कृपेने त्यांना 1 ते 1.25 इंच पाणी या आडव्या बोरला मिळेल असं माझं मत आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज आपण चिखलीमध्ये झालेला बोरपॉईंट पाहणार आहोत. आज तारीख आहे 13 जानेवारी 2025. हा बोरवेल 12 जानेवारी 2025च्या रात्री झालेला आहे आणि या अगोदरची शेतकऱ्याची परिस्थिती काय होती आणि बोर घेताना नेमके काय प्रॉब्लेम आले याविषयीसुद्धा या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रथम शेतकऱ्याकडे जनावरं आहेत, 10 गुंठे क्षेत्र त्या ठिकाणी होतं आणि मला वाटतं 2 बोरपॉईंट झालेले होते आणि एका बोरवेलमध्ये मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये साधारणतः 3 मिनिट 1.5 HPचा पंप चालायचा, साधारणतः 30-40 लिटर पाणी फक्त निघत होतं 24 तासाला. तर उन्हाळ्यामध्ये या शेतकऱ्याला बाहेरून जनावरांना पिण्यासाठी सुद्धा पाणी बाहेरून आणायची वेळ होती, स्वतः पिण्यासाठी सुद्धा शेतकऱ्याला सुद्धा पाणी मिळत नव्हतं. अशा ठिकाणी आपल्याला सध्या 1.25 इंच पाणी एका लाईनमधून मिळालेलं आहे आणि खालच्या दोन्ही लाईन पॉईंटच्या अजूनही बाकी आहेत. परंतु बोरवेल करताना 140-50 फुटाला जी काही लाईन तुटली तिचं पाणी वरती आलं नाही. ज्या वेळेला 240 फूट बोर पॉईंट झाला त्यावेळेला मी त्यांना 2 मिनटं मशीन बंद करायला सांगितलं, त्यावेळेला पाणी व्हायला सुरुवात झाली. काय होतं, हाय प्रेशर गाड्यांमुळे थोडं लागलेलं पाणी किंवा 1 इंच 1.25 इंच लागलेलं पाणी हे वरती येत नाही, हे सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्या वेळेला कुठलाही पडदा तुटतो किंवा ओला चिखल वगैरे येतो त्यानंतर आपण थोडा वेळ 5 मिनटं गाडी बंद करून त्या लाईनमध्ये किती पाणी निघालं आहे हे चेक करा. आणि शेतकऱ्याला समाधान आहे, त्याला 1 इंच पाणी मिळालं तरी भरपूर आहे, कारण त्याचं क्षेत्र त्या ठिकाणी 10 गुंठ आहे आणि या अगोदरच्या पॉईंटला त्याला काहीच पाणी नाही. म्हणजे विचार करा की आज मागच्या डिसेंबरमध्ये त्या पॉईंटमध्ये 30-35 लिटर 24 तासाला पाणी निघत होतं, तर उन्हाळ्यामध्ये त्या बोरवेलमध्ये एक थेंबी पाणी मिळणार नाही. अशा परिस्थितीत 140 फुटावरचं डेपमधलं पाणी नक्कीच त्या शेतकऱ्याला सहाय्य करेल. आणि शेवटी पाणी शोधक हा चांगल्याच लाईन शोधून देण्याचा प्रयत्न आपल्या सर्वांना करत असतो. गरज आहे आपण धाडस करण्याची, आपण खोलीवरती जाण्याची, त्या लाईनपर्यंत पोहोचण्याची. कसं आहे, प्रत्येक भागातली एक परिस्थिती वेगळी असते, मानसिकता वेगळी असते की एवढ्या एवढ्या फुटाला आमच्या भागामध्ये पाणी मिळतं, परंतु जमिनीमध्ये खोलवरती सुद्धा लाईन असतात. नेमकं काय आहे, खोलीचा अंदाज काही वेळेला फसतो, त्या ठिकाणी बोर पॉईंट फेल होतो.
आणि त्यामुळे आपण जर अटीतटीचे प्रयत्न करत असाल किंवा आपल्याला पाणी नसेल आणि अतिशय आवश्यकता असेल त्या ठिकाणी आपण खोलीवरती नेण्याचा प्रयत्न बोरवेलला करावा. जातेगावचा जो व्हिडिओ आहे तो आतापर्यंत आपल्यापर्यंत आलेला नाही. जी काही मुलाखत शेतकरी बोरवेल टेस्टिंग झाल्यानंतर टाकणार होते त्यांनीसुद्धा व्हिडिओ टाकावेत आणि शेतकऱ्यांनी कृपया आपल्या परिस्थितीची एक मुलाखत त्या ठिकाणी टाकावी की मला बोर घेताना काय प्रॉब्लेम आले, बचाटीने मला इतक्या फुटाला पाणी सांगितलं आणि मला खोलवरती मिळालं किंवा वर मिळालं. तर यामुळे शेतकरी बांधवांच्या जे काही प्रश्न आहेत ते थोडेसे मार्गी लागतील आणि शेतकऱ्यांना समजून सांगण्याची गरज आपल्याला नेहमी नेहमी पडणार नाही. मित्रांनो, एवढ्या दिवसाच्या अभ्यासामध्ये आपण पाण्याच्या लाईनी शोधणं हे नक्की शिकलो, परंतु भूगर्भामध्ये काही लाईन कधीकधी फसवतात सुद्धा आणि तशीच खोलीमध्ये फसगत होते. परंतु ज्या ठिकाणी 2-3 लाईनचा क्रॉस असतो त्या ठिकाणी पाणी हमखास असते. मग एखाद्या वेळेला बायचान्स एखादा बोरवेल क्रॉससुद्धा जाऊ शकतो किंवा खोलीपर्यंत आपण पोहोचत नाही, हे त्यामध्ये येणारे अडचणी आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करा. बाकी धन्यवाद.